कळमेश्वरमध्ये विकासाची पहाट उजळली. डॉक्टर आशिषराव देशमुखांच्या दौऱ्यात धडाकेबाज भूमिपूजन, जनतेत उत्साहाचा जल्लोष. कळमेश्वर तालुका आज विकासाच्या जयघोषाने दुमदुमला. धापेवाडा, तेलंगखेडी आणि गौंडखैरी परिसरात एकाच दिवशी विविध भव्य प्रकल्पांचं भूमिपूजन होत असताना वातावरणात नवा आत्मविश्वास आणि बदलाची नवी ऊर्जा जाणवली. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या नेतृत्वात हा भव्य दौरा पार पडला, ज्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. धापेवाडा येथे भूमिपूजनानंतर स्नेह मेळावा आणि ग्रामपंचायतमध्ये आढावा चर्चा झाली. डॉक्टर देशमुखांनी पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, सार्वजनिक सुविधा आणि ग्रामीण विकास योजनांना वेग देण्याचा ठोस निर्धार व्यक्त केला. दुपारनंतर तेलंगखेडीत उत्साहादरम्यान नवीन प्रकल्पांचं भूमिपूजन झाले आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणनीतीबाबत चर्चा केली. दिवसाच्या शेवटी गौंडखैरीमध्येही प्रकल्पांचं भूमिपूजन जोरदार टाळ्यांच्या गजरात पूर्ण झाले आणि स्थानिक जनतेने विकासाचा संकल्प पुन्हा दृढ केला. जनतेच्या अपेक्षांचा मान राखत प्रलंबित कामांना गती देण्याचं आश्वासन देत डॉक्टर देशमुख म्हणाले की विकासाची वाट थांबणार नाही, प्रत्येक गाव प्रगतच होणार. लोकांनी मांडलेल्या सूचना, मागण्या आणि पाठिंब्याचे सूर कार्यक्रमभर घुमत राहिले. आजच्या दौऱ्यामुळे कळमेश्वर तालुक्यात विकासाचा आत्मविश्वास दृढ झाला असून जनतेत उत्साह आणि विश्वासाचं नवं पर्व सुरू झाल्याचं स्पष्ट दिसून आले. सिटी इंडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
क्षेत्र धापेवाडा या गावाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजनासाठी उपस्थित झालेले सन्माननीय डॉक्टर पोद्दार साहेब, नागपूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय रमेशजी मानकर साहेब, नागपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय मनोहररावजी कुंभारे साहेब, उपस्थित असलेल्या आपल्या क्षेत्राच्या माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणाताई मानकर, आपले उपस्थित असलेले माजी पंचायत समिती सदस्य दिलीपजी धोटे, आपल्या येथील लोकप्रिय सरपंचा मंगलताई शेट्टे, उपस्थित असलेल्या रक्षाताई खडसे, गोविंदाजी शेट्टे, संदीपजी उपाध्याय, रामराव मोवाडे, कळमेश्वर मंडळाचे अध्यक्ष प्रमोदजी हत्ती, महामंत्री मंगेशजी चोरे, उपस्थित असलेले रमेशजी राजगुरू, सर्व उपस्थित सन्माननीय मंडळी, मंगेशजी कोथडे, उपस्थित असलेले तहसीलदार साहेब, गावातील सर्व सुज्ञ उपस्थित नागरिक जन हो. आता माझ्या पहिल्याच्या वक्त्यांनी सांगितलं की श्री क्षेत्र धापेवाडा हे खऱ्या अर्थाने या विदर्भाची पंढरी आहे.
गोलबा स्वामी महाराज देवस्थानाच्या माध्यमातून संपूर्ण कोष्टी हलबा समाजाचं तीर्थक्षेत्र सर्वात मोठं हे आपल्या धापेवाडा या गावी स्थायी आहे. आणि अशा या नगरीचे सन्मान्य नितीनजी गडकरी हे आज आपल्या देशाच्या पातळीवर विकास पुरुष म्हणून नावाजलेले आहे. त्यांच्या माध्यमातून सातत्याने गावाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी अथक प्रयत्नच नव्हे तर मुबलक अशी निधीची उपलब्धता साहेबांनी आपल्याला करून दिली. आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मागच्या पाच महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण एकशे चौसष्ट कोटी रुपयाचा निधी या धापेवाडा नगरीच्या विविध विकास कामांकरता नक्कीच त्यांनी भूमिपूजन केलं आहे. आणि